नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहता तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज एक मोठी भरती तुमच्यासाठी घेऊन आलोय. होय, इंडियन बँकेत अप्रेंटिस पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. ही भरती पूर्ण देशभरात होत असून महाराष्ट्रातील इच्छुक उमेदवारांसाठी ही एक उत्तम संधी आहे. या भरती अंतर्गत अप्रेंटिस पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्रता पाहायची झाल्यास तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी असली तरी चालेल, म्हणजे कला, वाणिज्य, विज्ञान, इंजिनिअरिंग सर्व शाखांना संधी आहे. वयोमर्यादा: तुमचं वय वीस वर्षांपेक्षा अधिक आणि अठ्ठावीस वर्षांपेक्षा कमी असावं लागतं. आरक्षित प्रवर्गासाठी वयोगटात सूट आहे, हे लक्षात ठेवा. आता अर्ज प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. तुम्हाला इंडियन बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागेल. अर्ज सुरू झालेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात ऑगस्ट, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. स्टायपेंड म्हणजेच प्रशिक्षण कालावधीतील मानधन शहरी भागात कार्यरत उमेदवारांना मिळणारे आहे दरमहा पंधरा हजार रुपये आणि ग्रामीण भागात असेल तर बारा हजार रुपये दरमहा. निवड प्रक्रिया कशी राहील? सर्वप्रथम एक ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. यामध्ये भाषा कौशल्य तपासलं जाईल, इंग्रजी व स्थानिक भाषा दोन्ही. त्यानंतर योग्य उमेदवारांची अंतिम निवड केली जाईल. मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न असणाऱ्यांसाठी ही एक मोलाची संधी आहे. एकदा बँकेत पाय ठेवला की पुढील संधीसुद्धा खुल्या होतात. डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे अधिकृत लिंक आणि जाहिरात पी डी एफ. तिथे जाऊन सर्व तपशील वाचा आणि अर्ज भरा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मी अर्ज करणार आहे असं लिहा आणि अशाच सरकारी भरती अपडेटसाठी तुमचाच मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.